थकविले ब्रह्माधिकारे गाना, थकविले ब्रह्माधिकारे, थकविले ब्रह्माधिकारे गाना, थकविले ब्रह्माधिकारे. खेळाते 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 भयवाते, खेळाते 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 भयवाते. तू थकविले ब्रह्माधिकारे रे गाना, थकविले ब्रह्माधिकारे. तू थकविले ब्रह्माधिकारे रे गाना, थकविले ब्रह्माधिकारे. खेळाते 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 भयवाते, खेळाते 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 भयवाते. अमुतारे अमुतारे अमुता सवगडी, तू अमुतारे अमुतारे अमुता सवगडी. नकोती करीती खोटी रे काना, नकोती करीती खोडी, करीती तू अमुटी खोटी रे काना, करीती अमुटी खोटी. खेळाते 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 भयवाते, खेळाते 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 भयवाटे. थकविले थकविले प्रभाती करे रे काना, थकविले प्रभाती करे. खेळाते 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 भयवाते, खेळाते खेळाते खेळाचे भरवाटे.
मी कोण? माझा जन्म कसा झाला? मला जन्म देणारी माझी मातृदेवता कोण? मला जन्म देणारी माझी पितृदेवता कोण?
त्याचं मरण कसं आहे तू देवा जाणतोय.
पूर्ण जाणतोय.
हा.
हे व्याघ्रपद, तुझा मरण तुझ्या समोर मी उभा करतोय.
शक्य नाही ते.
माहित आहे? मग ऐक तर, विश्वाचा भार घेणारा पशु ज्यावेळी निर्माण होईल, त्याच्या ज्यावेळी पंचतत्व समाविष्ट होईल, त्यावेळी तुला त्याच्याकडून मरण होईल ना?
काय? होय.
मग ऐक, विश्वास म्हणजे मी आहे आणि मी ज्याच्यावर आरूढ होतोय तो माझा बाळ नंदी. अरे केव्हा जन्माला आला? पंचतत्वाचा नायक मी असल्या कारणानं त्या नंदीच्या पंचतत्व मी समाविष्ट
ओ नंदिकेश्वरा.
हे देवा, हे विराट स्वरूप धारण करून मला कशासाठी बोलवले?
हे नंदी, तुझ्या देवाच्या तत्वावर सांगतो,
काय कोण आणलं?
या या व्याघ्रपदानं आणलं.
कोण? ए
ए! ए! हे देवा, इतर पशुना एक शिर, याला पाच पाच कशी आहे?
अरे माझं वाहन नंदी आहे, तुझ्या नाशासाठी पंचतत्व मी याचा ध्यास केली म्हणून याला पाच शिर निर्माण झाली तुझ्या नाशासाठी.
हा? ही पंचतत्वाची शिरा, मग हे नंदी, ही तुला शिरा मिळाली, सांभाळ आणि निघून जा, अन्यथा ही पाठी छाटेल.
होय, माझ्या देवावर माझ्यासाठी पंचतत्व सोडले, तुझ्या त्यासाठी हे मी इथं आलोय.
हा, या देवावर तुझा एवढा विश्वास, मग येणार का?
होय.
मग पुढ ओढता सांगतया मात्र सुटला या कोडका कसला सूर्याचा खेळ धरणी ती गोंगटी, कसला सूर्याचा खेळ, कसला सूर्याचा खेळ, कसला सूर्याचा खेळ धरणी ती गोंगटी, लाविले माणसाची. कसा उलट सोबत कशी चालेल, कसा उलट सोबत, कसा उलट सोबत, कसा उलट सोबत कशी चालेल. शिवरामाचा गजर करा, शिवरामाचा गजर करा, शिवरामाचा गजर करा, शिवरामाचा गजर करा. ओम नमः शिवाय, हर हर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे शिवशंकरा, तुझा आघात माझ्यावर झाला, मृत्यूशय्येवर मी पडलोय, पण देवा माझे जीवन असं व्यर्थ जाता का नये म्हणून देवा मला मोक्ष नको, मला फक्त एकच दे, तुझ्या सानिध्यात मला सदैव स्थान दे, स्थान दे
तथास्तु.
देवा.
हे व्याघ्रपद, अखेरच्या क्षणीत याच वेळी ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्रानं तुम्हाला जपून घेतलं.
हा हा,
याच वेळी तुम्हाला स्थान मागतोय, मग मी तुला देतोय ऐक.
होय, असं कोणतं?
अरे या भूलोकाच्या ठिकाणी कित्येक माझी शिवमंदिर आहेत. त्या शिवमंदिराच्या गाभाऱ्यात भक्तानं माझी मूर्ती स्थापन केली.
हा
त्या शिवमंदिराच्या प्रवेशद्वारावर बा नंदीची मूर्ती स्थापन केली. पण पुढे येणाऱ्या भविष्यात ज्या जागी तुला मी मारिलं ना, या जागी माझे सारे भक्तजन माझं मंदिर उभारतील. त्या मंदिराच्या गाभाऱ्यात माझी मूर्ती स्थापन करतील. मंदिराच्या प्रवेशद्वारावर नंदीची मूर्ती स्थापन न करता तुझी मूर्ती स्थापन करतील, तुला स्थान प्राप्त करून देतील.
देवा, या कडखल क्षेत्री भविष्यात ज्यावेळी तुझं मंदिर उभारलं जाईल.